नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मित्रांनो, तुम्ही जर पाहिलं तर माझ्या हातामध्ये शिवप्रताप 2026 ह्या येत्या नवीन वर्षाची ही दिनदर्शिका डायरी आहे. तुम्ही म्हणाल ह्यात काय नवीन आहे? होय मित्रांनो, ही महाराष्ट्रातली एकमेव अशी डायरी आहे की ज्या डायरीवर छत्रपती शिवाजी महाराजांचा सुरुवातीला फोटो आहे आणि शिवप्रताप या नावाने आहे. आता हे शिवप्रताप ह्याच नावामध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टी माहिती होतात. छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी इतिहासामध्ये केलेले कार्य, कोणत्या तारखेला काय काम केलं, हे काम या डायरीमध्ये मांडण्याचं काम केलेलं आहे. माझ्यासोबत जर तुम्ही पाहिलं तर डॉक्टर रवींद्र पाटील आपल्यासोबत आहे. डॉक्टर रवींद्र पाटलांनी ह्या डायरीची महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये एकमेव निर्मिती करणारे हे व्यक्तिमत्व आहे. आतापर्यंत असा साहस आणि असा अट्टहास कोणी केलेला नाहीये, परंतु डॉक्टर रवींद्र पाटलांनी ह्या शिवप्रताप नावाच्या डायरीचं उद्घाटन केलंय आणि त्याचं लोकार्पण केलेलं आहे. तर आज आपल्यासोबत रवींद्र पाटील आहेत, तर आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून नेमकं सर या डायरीबद्दल आम्हाला थोडक्यात आणि आमच्या महाराष्ट्रातल्या जनतेला सांगा.
नमस्कार राजेशजी. गेल्या 3 वर्षापासून इतिहास प्रबोधन संस्था या संस्थेच्या माध्यमातून आपण शिवप्रताप ही दैनंदिनी प्रकाशित करतो. 24मध्ये या डायरीच्या 1000 प्रती विकल्या गेल्या.
2024मध्ये?
2024मध्ये.
किती वर्षापासून चालू आहे उपक्रम आपला?
3 वर्षापासून. 2024मध्ये 1000 प्रती विकल्या गेल्या. मागच्या वर्षी 2025मध्ये 6000 प्रती विकल्या गेल्या.
अरे वा.
आणि आता या वर्षीचं आमचं उद्दिष्ट आहे 25,000 दैनंदिनी रोजनिशी विकल्या जाव्यात, घ्याव्यात. त्यांचं स्वागत शुल्क पण आपण कमी ठेवलं आहे, फक्त 333 रुपये. म्हणजे शिवकाळातले 95.5 होन एवढ्या किमतीला आपण ही दैनंदिनी विकतो. काय आहे दैनंदिनीमध्ये विशेष आणि ही संकल्पना कशी सुचली? आज समाजामध्ये छत्रपतींचा इतिहास म्हणण्यापेक्षा कुठलीही पुस्तक वाचण्याची मनस्थिती तयार नाही आहे.
नाही, बरोबर.
वाचन संस्कृतीपासून आपण दूर जातो आहोत.
दूर जातो.
आणि म्हणून मग आपण एक नवीन प्रयोग केला की गेल्या 24 वर्षामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रावरती अभ्यास करत असताना आपण एक काही नोंदी काढल्या आणि 365 दिवसांमध्ये शिवाजी महाराजांनी केलेला पराक्रम आपण लिहून काढला आणि त्यातून एक नवीन संकल्पना सुचली शिवप्रताप नावाची. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18,306 दिवस जगले. त्या 18,306 दिवसामध्ये त्यांनी प्रत्येक दिवशी काय पराक्रम केला, त्यांच्या आयुष्यामध्ये काय घटना घडल्या.
कोणत्या तारखेला का? अरे वा.
19 फेब्रुवारी 1630 शिवरायांचा जन्म झाला. अशा जवळजवळ 1000 घटनांची नोंद या डायरीमध्ये आहे. दुसरा विषय, छत्रपती शिवाजी महाराजांनी 18,306 दिवस हे कुठल्या किल्ल्यावरती घालवले, म्हणजे अगदी पन्हाळगड हा शिवाजी महाराजांचा आवडता किल्ला होता, तर जवळजवळ 400च्या वर दिवस हे शिवाजी महाराजांनी पन्हाळगडावरती घालवले. अशी त्या 18,306 दिवसांची विस्तृत नोंद देखील या डायरीमध्ये शेवटच्या पानांमध्ये आहे.
वा,
दुसरी गोष्ट, नुकतेच मराठा लँडस्केप म्हणून 12 किल्ले हे युनेस्कोने जागतिक वारसा यादीमध्ये अंतर्भूत केले आहेत, त्यांची नोंद या डायरीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. दुसरं, शिवाजी महाराजांची राज्यघटना म्हणजे आज्ञापत्र, त्या 12 आज्ञापत्र, राजा कसा असावा, राजाला मंत्रिमंडळाची काय गरज असते, राजाची ध्येय धोरणं काय असतात, राजांनी कसं वागलं पाहिजे, राजांनी कसं बोललं पाहिजे, राजांनी कसं राज्यकारभार केला पाहिजे, याची नोंद असलेली 12 आज्ञापत्र आपण या दैनंदिनी रोजनिशीमध्ये देतो.
आज्ञापत्र वागलं पाहिजे, बोललं पाहिजे.
विशेष म्हणजे या ह्याच्यात शिवस्तुती पण आहे आणि आपल्याला दर महिन्याचं प्लॅनर या डायरीमध्ये आपल्याला मिळेल. आपल्याला आपल्या नोंदणी लिहिण्यासाठी विस्तृत जागा पण याच्यामध्ये सोडलेली आहे.
हो, जागा आहे नाही का?
मी महाराष्ट्रातल्या जनतेला विनंती करतो की ज्यांना कोणाला ही डायरी हवी आहे त्यांनी आमच्याशी, ज्यांनी राजेशजी आमचा नंबर नक्की टाका, ज्यांना कोणाला ही डायरी हवी आहे त्यांनी नक्की आमच्याशी संपर्क करावा.
आपण खाली नंबर टाकूया आपण. हो,
विश्वातली छत्रपतींच्या चरित्रावरची लिहिल्या गेलेली ही पहिली डायरी आहे. आपण एकदा या डायरीचा नक्की अभ्यास करा. हातात घेतल्यावरती ही डायरी आपल्याला नक्की घ्यावीशी वाटेल. मी राजेशजींच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना विनंती करतो की प्रत्येकाने ही डायरी घ्यावी आणि आमच्या संस्थेला सहकार्य करावं. धन्यवाद.
नक्कीच मित्रांनो, बघा डायरीचं स्वरूप बघा किती सुंदर पद्धतीने आहे. महाराजांचा समोर फोटो आहे, जिरेटोप आहे महाराजांच्या डोक्यावर इथे, आणि सुंदर अशी ही प्रत त्यांनी आज आपल्याला भेट दिलेली आहे.
हा फोटो सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा ओरिजिनल फोटो आहे, मूळ फोटो आहे.
ओरिजिनल फोटो आहे. आम्ही ते पाहिलं जो रेखाटला गेलेला आहे सुरुवातीच्या काळामध्ये.
म्हणजे जागरणी जे चित्र काढलं ते चित्र आहे.
क्या बात, क्या बात.
आणि आम्ही पुढच्या वर्षी असाही प्रयत्न करतो की छत्रपती शिवाजी महाराजांचे मूळ चित्र 12 जी उपलब्ध आहेत ती पुढच्या वर्षी आम्ही डायरीमध्ये देण्याचा प्रयत्न करतो.
बर, वा वा. नक्कीच मित्रांनो, एकंदरीत डॉक्टर रवींद्र पाटील यांनी आपल्याला ही जी काही सविस्तर माहिती दिली डायरीबद्दल, तुम्हाला डायरी हवी असेल तर खाली मी सरांचा संपर्क टाकेल, तुम्ही त्याच्यावर संपर्क करा आणि नक्कीच आपल्या सर्व शिवप्रेमींपर्यंत हा व्हिडिओ आपण सर्वांनी पाठवा.